प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तर जगातलं सगळ्यात पॉवरफुल महाशक्तिशाली आडनाव म्हणजे आंबेडकर. ह्या आंबेडकर आडनावापेक्षा, नावापेक्षा जगात कोणतंही नाव मोठं नाही. आंबेडकर ह्याच नावाचा उपयोग करून, वापर करून करोडो लोकांनी आपल्या जीवनाचे भले करून घेतले. राजकीय नेत्यांनी आपल्या 17 पिढ्यांचा उद्धार करून घेतला. भारतामध्ये असा एक सुद्धा राजकीय नेता नाही की जो आंबेडकर आडनावाचा वापर करत नाही. साध्या गल्ली बोळातला कार्यकर्ता असो की कोण्या गावचा सरपंच असो की नगरसेवक असो की आमदार खासदार असो की मंत्री संत्री असो की मुख्यमंत्री असो वा देशाचा प्रधानमंत्री असो किंवा थेट राष्ट्रपती असो, बाबासाहेब आंबेडकर हे नाव घेतल्याशिवाय त्याला त्या खुर्चीवर बसता येणार नाही. इतकी अफाट ताकद ह्या नावात, आडनावात आहे. अमेरिका, चीन, रशिया, जपान वगैरे देश महासत्ता असले किंवा महासत्ता बनण्याच्या दिशेनं घोडदौड करीत असले तरी या महासत्तांच्याही वर आंबेडकर नावाची महासत्ता आहे. म्हणूनच आजच्या जगाची महासत्ता, सुपर पॉवर असणाऱ्या अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणाले होते की जणू काही सूर्याचे दुसरे नाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहे. आकाशातला सूर्य आणि पृथ्वीवरील सूर्य अर्थात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात एक फरक आहे. आकाशातला सूर्य फक्त पृथ्वीला प्रकाशित करतो, तर बाबासाहेब आंबेडकर नावाचा पृथ्वीवरील सूर्य मात्र साऱ्या मानव प्राण्यांना प्रकाशमान करीत आहे. इतकं महान महाशक्तिशाली असणारं आंबेडकर नाव. या आंबेडकर नावावर भारतातले प्रत्येक राजकारणी आणि भारतीय नागरिक पोट भरत असताना त्या महामानवाच्या नातवाला म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांना मात्र उन्हातानाची पर्वा न करता, कोसळधार पडणाऱ्या पावसाची तमा न बाळगता, मराठा असो की आदिवासी, दलित असो की ओबीसी, सवर्ण असो की मायनॉरिटीज, शोषित पीडित वंचित सर्वहारा समूहाला बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेलं मूलभूत अधिकार शाबूत राखण्यासाठी मात्र आरक्षण बचाव यात्रा काढावी लागते, समाजासाठी संघर्ष करावा लागतो. तर दुसरीकडं मात्र दीड दमडी घरभेदी टिनपाट दलाल मात्र आंबेडकर नावानं स्वतःचा राजकीय स्वार्थ साधत आहे. भारतातल्या सर्वच राजकीय पक्षांना मतं मिळविण्यासाठी बाबासाहेबांचा निळा झेंडा लागतो. प्रकाशजी आंबेडकर निळा झेंडा वापरण्याच्या बदल्यात वंचित घटकांना सामाजिक न्याय, सामाजिक व राजकीय अधिकार मागत असतात. या वंचित समूहाला सामाजिक न्याय देण्याची किंवा राजकीय अधिकार देण्याची दानत आणि नियत या राजकीय पक्षांकडे नसल्याने त्यांना प्रकाशजी आंबेडकर परवडत नाही आणि मग त्यांना त्यासाठी समाजातले दलाल हवे असतात. त्यातूनच काही दलालांना हाताशी धरून रिपब्लिकन नावाने दुकानदारी करायला लावून त्यांना आपल्या दावणीला बांधण्यात येतं. एखादं बिनकामाचे राज्यमंत्रीपद देऊन वा विधान परिषदमध्ये आमदारकी देऊन किंवा राज्यसभेत खासदारकी देऊन आपलं गुलाम केल्या जातं. आंबेडकर नावाने राजकीय पोळी भाजणाऱ्या आंबेडकर द्रोह्यांनो, एक गोष्ट कायमची लक्षात ठेवा की आंबेडकर कालही हारले नव्हते, आंबेडकर आजही हारत नाही, आंबेडकर उद्याही हारणार नाहीत. आंबेडकर कधीच हारत नसतात, पण तुमच्या नमक हरामीपणामुळे मात्र आंबेडकरांना पदोपदी हरावे लागते. इथं आंबेडकर हारत नाही, कदापि हारणार नाही, पण तुम्ही त्यांना हरवता. कोणाशी सन्मानपूर्वक राजकीय समझोता करायचा म्हटलं की प्रकाशजी आंबेडकरांच्या आधी तिथं हे नमक हरामी जाऊन बसलेले असतात. आता तिथं हे नमक हरामी गेल्यावर मग प्रकाशजी आंबेडकरांचे काय काम? प्रस्थापितांच्या उष्ट्या पत्रावळ्या उचलण्यात धन्यता मांडणाऱ्या टिनपाट दलालांनी मात्र आमच्या आंबेडकरी मुवमेंटचे अतोनात नुकसान करून ठेवलं आहे. अशा ह्या नमक हराम प्रवृत्तीला आंबेडकरी समाज कधीही माफ करणार नाही, एवढं मात्र नक्की.
क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.